तर नमस्कार मित्रांनो, या सगळेजण शेंगा खायला या पाठीवर शेंगा आहे त्या फक्त दहा गुंठ्या रानात. कमाल आहे. पाठीवर पाठीवरच म्हणतो, चुकून झालं. दहा गुंठ्यात पाठीभर शेंगा, काय कमाल केली अर्पिताताईने बघूया. तर काय करायला अर्पिताताई?
शेंगा काढायला.
बरोबर, काय तर म्हणायचं होतं ना तुम्हाला शेंगाच्या रानात मनावर?
आले गवत किती काढले नाही कधी, तुम्ही तर पाहिले नाही कधी, या गवताची किमया न्यारी, ही आहे गवत सगळ्यांची प्यारी.
हां बरं. अरे लोका
हम्म
असं म्हणते अर्पिता.
हम्म
बर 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 बर. अगं पवनची मम्मी काय करायली म्हणलं तू?
शेंगा काढायली हो,
शेंगा काढलीस?
शेंगा काढायली, गवत काढायली,
नेमकं करते काय?
शेंगा काढते हो, उकरून उकरून काढले, काढायच्या पण पुढे गेल्या शेंगा.
असं म्हणतोय. बर बर, असू दे असू दे, काय व्हायचं ते होती
कर आले तर कर, कर आले तर हो कर.
असं म्हणते.
हा
बर बर, जेवली का?
नाही जेवायचं आता, चला जावा, लय भुका लागली.
चल जेवायला मग घरी आता. चला चला.